यानंतर सन्माननीय किरणजी घोंगडे साहेब या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील. किरणजी घोंगडे साहेब, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष किरणजी घोंगडे.
हॅलो. या महाराष्ट्रामध्ये बहुजनाचा पहिला राज्य प्रस्थापित करणारे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी या वक्तीप्रमाणे खऱ्या अर्थानं स्त्रियाचे उद्धार करते. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक लोकराजा छत्रपती शाहू महाराज, जगबदल घालून गाव माझं सांगून गेले भीमराव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राहिलं अपूर्ण स्वप्न आपल्या साहित्याच्या आणि लेखणीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं जगभर पसरवणारे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्यांच्या उदरातून जन्म घेतला आणि या भारत देशाचा इतिहास घडला, अशा राष्ट्रमाता जिजाऊ, माता यशोधरा, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले, माता अहिल्याबाई होळकर, संत कबीर, संत रविदास, संत सेवालाल महाराज, भगवान बिरसा मुंडा, मोहम्मद पैगंबर, महात्मा बसवेश्वर आणि गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल. तुम्हा आम्हा सर्वांना गुलामीची जाणीव करून देणारे आणि बंडाची भाषा शिकवणारे अखंड भारताच्या संविधानाचे शिल्पकार, तुमचे माझे सर्वांचे भाग्यविधाते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रती आजच्या या सभेच्या निमित्तानं त्रिवार अभिवादन करतो. आज रिपब्लिकन सेनेची ही जाहीर सभा या सोनपेठ शहरामध्ये आपल्या समोर या ठिकाणी संपन्न होत आहे. नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या रिपब्लिकन सेना आणि शिवसेना युतीचे अधिकृत उमेदवार संभाजी लिंबाजी बोडखे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी सभा आयोजित केलेली आहे. आणि खरं तर मित्रांनो, आज या सभेला संबोधित करण्यासाठी, या सभेला या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आहे दस्तूर खुद महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू. एकदा त्यांच्यासाठी आपण जोरदार या ठिकाणी टाळ्या वाजवूया. कारण ज्या उमेदवाराच्या पाठीमागे बाबासाहेबांचे विचार आहेत, ज्या उमेदवारांच्या पाठीमागे बाबासाहेबांचं रक्त आहे, बाबासाहेबांचे नातू आहे, त्या उमेदवाराचा पराभव होऊ शकत नाही. काळ्या दगडावरची रेघ आहे. खऱ्या अर्थानं गरज आहे आपण त्या उमेदवाराला ताकद देण्याची. आताच आमचे रिपब्लिकन सेनेचे पश्चिमचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुरेश फड साहेब या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी अनेक वर्षापासून अनेक लोकांची मक्तेदारी राहिलेली आहे. खरं तर साहेब, या जिल्ह्याला दोन दोन मंत्री या ठिकाणी राहिलेले आहेत. मागच्या पाच दहा वर्षामध्ये एक मंत्री होता, आता सध्या या परभणी जिल्हा एक राज्यमंत्री आहे. या परभणी जिल्ह्याचं असं दुर्दैव आहे की प्रत्येक पाच दहा वर्षाला एखादा मंत्री या ठिकाणी जिल्ह्याला मिळतो, परंतु दुर्दैव असं आहे की दोन दोन मंत्री देखील या जिल्ह्याला मिळतात, परंतु या जिल्ह्याचा विकास होत नाही, या सोनपेठचा विकास होत नाही. आणि म्हणून या जे मंत्र्याचे चेले चपाटे असतील, हे जे हे जे मंत्री आहेत यांच्या हाताखाली असे जे चोर भरलेले आहेत, या चोरांचे हात कापल्याशिवाय या सोनपेठचा विकास होणार नाही बांधवांनो. आणि म्हणून आता मी या ठिकाणी येताना पाहिलं की या सोनपेठ शहरामध्ये ना रस्त्याची अवस्था अवस्था नाही.
रस्त्याची अवस्था वाईट, रोडची अवस्था वाईट. आता फडसाहेबांनी सांगितलं की नाल्यांची अवस्था वाईट. जे लोक या सत्तेमध्ये बसल्याच्या नंतर हे रोड खात असतील, नाल्या खात असतील, लोकांचं संडास खात असतील, तर अशा लोकांना खऱ्या अर्थाने घरी बसवण्याची वेळ आली मित्रांनो. आणि म्हणून आज या सभेच्या निमित्तानं आंध्र सभे ठिकाणी बोलणार आहेत, परंतु आज रिपब्लिकन सेनेची भूमिका काय आहे? रिपब्लिकन सेना ही रिपब्लिकन सेना ही आंबेडकरी समाजाची तर आहेच आहे, पण रिपब्लिकन सेना महाराष्ट्रातला तमाम बहुजन समाज आहे, जो अठरा पगड जातीचे लोक आहेत, या अठरा पगड जातीच्या लोकांना समोर घेऊन जाणारा या महाराष्ट्रातला एकमेव आंबेडकरी पक्ष आणि बहुजन पक्ष आहे, त्याचं नाव रिपब्लिकन सेना आहे. आणि त्या पक्षाचे नेते आनंदराव आंबेडकर साहेब आहेत. आज आपण या ठिकाणी पाहिलं असेल की बोडके साहेबांच्या रूपाने आज हटकर धनगर समाजाचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून तुमची माझी सर्वांची जबाबदारी आहे की येणाऱ्या ज्या निवडणूक आता येणाऱ्या जे उद्याचं मतदान आहे दोन डिसेंबर रोजी, त्या दोन डिसेंबर रोजी आपण सर्वांनी अतिशय ताकदीनं बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ मजबूत करण्यासाठी, बाबासाहेबांच्या नातवाला बळ देण्यासाठी आणि या महाराष्ट्रामध्ये या सोनपेठमध्ये निळा झेंडा करकरीत फडक फडकवण्यासाठी आपण सर्वांनी बोडके साहेबांच्या या ठिकाणी निशाणी समोर आपण या ठिकाणी बटन दाबावं आणि त्यांना या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजयी करावा. बघा, अतिशय आनंदाची गोष्ट अशी आहे की आज रिपब्लिकन सेनेचे जे आमचे उमेदवार आहेत त्यांची निवडणूक निशाणी बघा काय आहे, काय आहे उमेदवाराची निवडणूक निशाणी काय आहे, तर गॅस सिलेंडर आहे, गॅस सिलेंडर. आणि तुम्हा सर्व माता भगिनीला माहित आहे, आमच्या सर्व बांधवांना माहित आहे की गॅस सिलेंडर अतिशय ज्वलनशील पदार्थ आहे, तेवढाच कामाचा देखील आहे. परंतु जर आमच्या सोबत तुम्ही खेळण्याचं नाटक करत असाल, हे जे कोण राष्ट्रवादीचे असतील, जर कोणी भाजपाचे दलाल असतील जे या ठिकाणी उभे राहत आहेत आणि या सोनपेठचा नासोडा करत आहेत, त्यांना या ठिकाणी इशारा आहे की हे आमचे जे उमेदवार आहेत यांची निवडणूक निशाणी सिलेंडर आहे. दोन तारखेला सर्व मतदार बांधवांना विनंती करतो की आपण सिलेंडर समोरील बटन या ठिकाणी दाबावं आणि या सिलेंडर दाबल्याच्या नंतर तीन तारखेला स्फोट होऊन हे जे चंद्रकांत राठोड आहेत आणि जे कोण कदम आहेत हे सर्व नष्ट झाल्याशिवाय राहणार नाहीत, एवढा ठाम विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय मल्हार.
धन्यवाद साहेब. यानंतर सर्वांची दिलगिरी व्यक्त करत एक.